नमस्कार. तुमच्या सगळ्यांशी मी माझ्या या सगळ्या प्रवासातली काही माणसं आणि काही क्षण, काही घटना शेअर करतो बऱ्याच वेळा. काल एका लग्नाला गेलो होतो, तो प्रसंग तुम्हाला सांगतोय. सोनवणे परिवार Jalgaon ला आहे. डॉक्टर सोनवणे मेडिकल ऑफिसर आहेत आणि सोनवणे मॅडम या योगतज्ञ आहेत, योगाचे प्रशिक्षक आहेत. त्यांचा एक मुलगा खूप चांगला प्रायव्हेट फील्डमध्ये काम करतो आणि एक मुलगा सौरभ हा मागच्याच वर्षी UPSC परीक्षेतून IAS झालेला आहे. सौरभ लहान होता त्यावेळेसच दीपस्तंभची सुरुवात इकडे केली होती आणि तेव्हा सौरभ मला काउन्सिलिंगला आलेला आठवतो. नंतरही सौरभ परीक्षेची तयारी करताना भेटत असायचा. मॅडम, डॉक्टर साहेब कायम संपर्कात आहेत. मनोबलच्या प्रकल्पातल्या मुलांचे ते डॉक्टर रविवारी येतात आणि मुलांना तपासतात. मॅडम मुलांना योगा शिकवतात अधूनमधून. आणि सौरभ येतो, मुलांशी बोलतो, छान संवाद साधतो. सुटीत आला की नक्की येतो. जुईशी सौरभचं काल लग्न झालं. आपल्या आनंदात इतरांना सहभागी करून घेणं खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आवर्जून मनोबलच्या मुलांनाही त्यांनी लग्नाला बोलवलं. आम्ही सगळे तिथे होतो आणि मग विशेषतः मॅडम आणि सरांनी अशी अनाऊन्समेंट केली की लग्नानिमित्त सौरभला आणि जुईला जे जे काही लोकांनी गिफ्ट्स दिलेत, काही रकमा दिल्यात, हे सगळे आम्ही Manobal प्रकल्पासाठी देणार आहोत. आणि मला पटकन हा विचार येऊन गेला की आपल्या आनंदामध्ये जी वंचित आहेत त्यांचे आनंद कसे वाढवता येतात, हे खरं म्हणजे चांगल्या माणसांचं वैशिष्ट्य आहे. मला खूप चांगलं वाटलं. आधीपासूनच हा परिवार आपल्या सगळ्या दीपस्तंभच्या उपक्रमांमध्ये असतोच, पण हे खूप चांगलं त्यांनी समाजासमोर उदाहरण ठेवलं. सौरभ IAS झाला आहे, पण त्याच्या वागण्या बोलण्यात कधीच तुम्हाला ते वाटणार नाही की मी कुठेतरी फार मोठा आहे, असं कधीच नाही. नम्रतेने वागतो. सौरभला कायम नवीन नवीन काहीतरी करायला हवं असतं आणि त्याचा दृष्टिकोन हा फार सामाजिक कामांकडे आहे. म्हणूनच जुईसोबत खरं म्हणजे त्याचं जमलं सूत फार चांगल्या पद्धतीने. जुई पण निर्माण प्रकल्पामध्ये काम करते, ओराकलमधलं काम सोडून ती सामाजिक प्रकल्पात काम करते आणि आता दोघंही या प्रकल्पामध्ये दीपस्तंभला सुद्धा सोबत असणार आहेत. खूप साधेपणाने लग्न केलं. साधेपणाचा अर्थ असा आहे की खूप बडेजाव नाही, प्रचंड मोठं लग्न, खूप पदार्थ आणि खूप बडेजाव असं कुठेही जाणवलं नाही. मला असं वाटतं की हा साधेपणा, हे सोबर असणं फार महत्त्वाचं आहे आणि पुन्हा इतरांना आपल्या आनंदात सहभागी करून घेणं खूप छान वाटलं.
आणि मला असा विचार मनात आला की आता 300 मुलांचं खरं म्हणजे पालकत्व आहे आणि मी खूप वेळ त्या मुलांबरोबर असतो आणि लग्नांमध्ये खूप जावं लागतं आणि वेळही जातो. मी आता असं ठरवलं आहे की अशा प्रकारच्याच लग्नांमध्ये जाणार की जी लोकं आपल्या आनंदामध्ये आपल्याकडच्या या वंचित मुलांना पण सहभागी करून घेतील आणि काहीतरी योगदान देतील. आनंद वाटल्याने वाढतो याची जाणीव आहे. अशा सगळ्या लग्नांमध्ये आता जाण्याचं मी ठरवलेलं आहे. चला आपण सुद्धा सगळे मिळून अशा प्रकारचं काहीतरी करूयात. जे जे आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यात आहेत त्याच्यात सगळ्यांना आपण सोबत घेऊयात. धन्यवाद.